मथुरा नगरीमध्ये साधू संतांवर कंसाचे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चालले होते. अचानक आकाशात विजांचा कडकडाट झाला. आकाशवाणी झाली.
हे अन्यायकारी दुष्ट अहंकारी कंसा, तुझा अंत आता दूर नाही. या देवकीच्या पोटी जन्म घेणाऱ्या पुत्राकडून तुझा वध निश्चित आहे.
त्यानंतर देवकी आणि वसुदेवाची रवानगी कडेकोट पहारा असलेल्या कारागृहात झाली. मध्यरात्री देवकीच्या पोटी एक पुत्र जन्माला आला. देवकीला ठाऊक नव्हतं, साक्षात विष्णूचा अवतारच तिच्या पोटी जन्मला आहे. म्हणून देवकी वसुदेव हा पुत्र जगू दे अशी देवाला प्रार्थना करीत असतानाच वसुदेव आणि देवकीच्या हातातील साखळदंड खाली गळून पडले आणि कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडू लागले. तसेच कारागृहातील कडेकोट पहारा देणारे रक्षक अचानक मूर्छित झाले. वसुदेवाने आपल्या नवजात पुत्राला म्हणजे श्रीकृष्णाला टोपलीत ठेवले आणि ती टोपली डोक्यावर घेऊन वसुदेव कारागृहाच्या बाहेर पडला. वसुदेवाला हा पुत्र त्याची बहीण यशोदा हिच्याकडे ठेवावा असे वाटले. तो गोकुळाकडे निघाला. त्या रात्री खूप पाऊस होता. यमुना नदीला पूर आला होता. ती ओलांडण्यासाठी वसुदेवाने यमुनेच्या पात्रातून चालायला सुरुवात केली. पावसापासून आपल्या भगवंताचे रक्षण व्हावे यासाठी वसुदेवाच्याही नकळत एका नागाने त्या टोपलीवर आपल्या फण्याने छत्र धरले.
नंदाच्या घराला यशोदे कुशीला, नंदाच्या घराला मजनेई गोकुळाला.